आमच्या घरी तुळजापूर मातेचा जो बाण असतो तो बाण लाटण्याचा कार्यक्रम चालू होता आणि त्याच्यामध्ये गावाकडच्या लोकांनी, भक्तांनी कसे छान प्रकारे गाणी गायल्या ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
आय राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. तुळजापुरी खांदीला पाया पाया धावत ये आजी माया, माया धावत ये आजी माया,
माया धावत ये आजी माया, माया धावत ये आजी माया,
माया धावत ये आजी माया, माया धावत ये आजी माया,
माया धावत ये आजी माया, माया धावत ये आजी माया.
माझ्या अंबाचं सोन्याचं डोकं,
माझ्या अंबाचं सोन्याचं डोकं,
डोक्याला शोभे कवड्याचा टोप,
डोक्याला शोभे कवड्याचा टोप.
तुळजापुरी खांदीला पाया पाया धावत ये आजी माया, माया धावत ये आजी माया,
माया धावत ये आजी माया, माया धावत ये आजी माया.
माझ्या अंबाचं सोन्याचं नाक,
माझ्या अंबाचं सोन्याचं नाक,
माझ्या देवीचं सोन्याचं नाक,
माझ्या देवीचं सोन्याचं नाक,
नाकाला शोभे सर्जाची नथ,
नाकाला शोभे सर्जाची नथ.
तुळजापुरी खांदीला पाया पाया धावत ये आजी माया, माया धावत ये आजी माया,
ए माया धावत ये आजी माया, माया धावत ये आजी माया.
माझ्या अंबाचा सोन्याचा गळा,
माझ्या अंबाचा सोन्याचा गळा,
माझ्या देवीचा सोन्याचा गळा,
माझ्या देवीचा सोन्याचा गळा,
गळ्याला शोभे कवड्याच्या माळा,
गळ्याला शोभे कवड्याच्या माळा,
गळ्याला शोभे कवड्याच्या माळा.
अंबा मातेचा बाण लाटण्याचा कार्यक्रम तुम्ही पाहिला आणि त्याच्यामध्ये मधुर अशी गावाकडल्या भक्तांनी आईच्या श्रद्धेपोटी जी गाणी गायली ती तुम्हाला कशी वाटली आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओसोबत.